नमस्कार मित्रांनो, आणि तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओवर. तर आज आपण एक स्पेशल रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर रेसिपी काय आहे ती, तर ते रेसिपी आहे की आपण आज बनवणार आहे व्हेज पुलाव. तर व्हेज पुलाव बनवण्यासाठी काय करणार मित्रांनो, आपण इथं तांदूळ घेतलाय. ओके, तांदूळ साफ वगैरे करून घेतलाय, त्याला आपण आता धुवून पण घेणार आहे. इकडं आपण मिरच्या घेतल्या आहे आणि त्याच्याबरोबर आपण काय घेतलंय, लसूण वगैरे टाकलाय. आणि इकडं तुम्ही बघू शकता व्हेजीस घेतले, जे जे व्हेजीस लागते आपल्याला त्या सगळ्या व्हेजीस घेतल्या आहे. तर आपण टमाटे घेतले, प्लस इकडं कोथिंबीर घेतली आहे. आपण इथं कोबी का कापून घेतलाय, इथं गाजर घेतले, आपण बटाटे घेतले आणि कांदा घेतलाय थोडा. आणि आपण आता बनवणार आहे व्हेज पुलाव. तर मित्रांनो चला स्टार्ट करूया रेसिपी व्हेज पुलाव बनवण्याची. मित्रांनो आपण काय केलंय, कुकरमध्ये तेल तापवायला ठेवलंय आणि आपण आता त्याला देणार आहे, काय देणार आहे, फोडणी देणार आहे, जिरे वगैरे टाकणार आहे. आपण काय करणार आहे, एक नॉर्मल साधा भात बनवणार आहे. तर मग तर मित्रांनो आता जिरे वगैरे टाकले आपण, तर आपल्याला एक साधा जिरा भात बनवायचा आहे. तर तांदूळ आपण धुवून घेतले, तर धुवून घेतलेले तांदूळ आपण त्यात टाकणार आहे आणि आपण एक नॉर्मल साधा भात बनवणार आहे. जसं तुम्ही रेग्युलर जिरा भात बनवता तसं तुम्हाला रेग्युलर भात बनवून घ्यायचा आहे. आणि पाणी कमी ठेवायचं आहे, खूप जास्त पाणी नाही करायचे, कारण आपल्याला बनवायचा आहे पुलाव. तर चिकट भात झाला नाही पाहिजे. तांदूळ असे घ्या जेणे की तुमचा भात मोकळा भात होईल. तर मित्रांनो ज्या मिरच्या आणि आलं लसूण घेतलं होतं त्याची आपण पेस्ट बनवून घेतली आहे. तिकडं भात ठेवला आहे जसं की तुम्हाला दाखवलंय, आणि इकडे आपण कढई तापायला ठेवली आहे. आणि कढईत आपण टाकणार आहे आता तूप टाकणार आहे, कारण आपल्याला या तुपात आपल्याला पूर्ण आपला जो पुलाव असतो ना तुपात, गावरान तुपात पुलाव बनवायचा आहे. आणि त्यानंतर आपण त्याच्यात आपला जे व्हेजीज आहे ते व्हेजीज आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे चांगले. तर मित्रांनो आपलं तूप तापलंय, तर आपण आता जिरे मोहरीची फोडणी देणार आहे. त्यासाठी आपण टाकणार आहे मोहरी टाकणार आहे, मग त्यानंतर आपण काय टाकणार आहे, जिरे टाकणार आहे त्यात. मग तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, थोडं हिंग घ्यायचं आहे आणि थोडं हिंग पण टाकायचं आहे त्यात. आणि मग त्यानंतर आपण टाकणार आहे थोडे शेंगदाणे टाकणार आहे. आणि शेंगदाणे टाकल्यानंतर आपल्याला जे आपण मिरची मिरची आलं आणि लसणाची जी पेस्ट बनवली होती ती टाकायची आहे आणि ती चांगल्या प्रकारे तुम्हाला फ्राय करून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. ती तुम्ही बघू शकता हिरवगार दिसते, हिरवीगार पेस्ट दिसते. तर आपली मिरची मित्रांनो जी पेस्ट होती ती फ्राय होत आली आहे, चांगली फ्राय झाली. मग आपण आता याच्यात टाकणार आहे आपला कांदा. कांदा पण टाकायचा आहे, कांदा पण तुम्हाला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो, आपल्याला त्यानंतर टाकायचं आहे त्याच्यात मीठ. चवीनुसार तुम्हाला मीठ टाकायचे आहे, खूप जास्त नाही, खूप कमी नाही. तर मित्रांनो, आपला कांदा तर परततोय, थोडाफार परतलाय. मग त्यात आपण काय टाकणार आहे, बटाटे टाकणार आहे. म्हणजे बटाटे पण चांगल्या प्रकारे परतून निघतील, ते इम्पॉर्टंट आहे कांदा बटाटे परतणं. तर बटाटे पण तुम्हाला त्यात मिक्स करून टाकायचे. तर मित्रांनो, आपला कांदा आणि बटाटा पण आता परतत आलाय. तर आपण त्याच्यात आता बाकीचं टाकणार आहे, गाजर टाकणार आहे. तिकडं आपलं शिट्ट्या मारून राहिले कुकर, भात होत आलाय. आपण याच्यात आता टमाटे पण टाकले, जो कोबू होता तो पण टाकलाय. जे सगळे व्हेजीस आहे आपले ते व्हेजीस सगळे टाकायचे आहे. कोथिंबीर ठेवली आहे, कोथिंबीर आपण लास्टला टाकणार आहे. आणि मग याला चांगल्या प्रकारे तुम्हाला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती भारी व्हेजीस आणि खूप हेल्दी आपला पुलाव होणार आहे. तर मला चांगल्या प्रकारे असं मिक्स करायचं आहे. इकडं आपला भात पण रेडी होत आला आहे आणि इकडं आपले व्हेजीस पण चांगल्या प्रकारे मिक्स होत आहे. तर व्हेजीस मिक्स झाल्यानंतर मित्रांनो, याला थोडं परतण्यासाठी नाही का तुम्हाला थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं त्याच्यावर, आणि पाच एक मिनटं तुम्ही झाकण ठेवा, चांगलं परतू द्या. त्यानंतर झाकण काढू आणि नेक्स्ट प्रोसेस आपण स्टार्ट करू. तर मित्रांनो, आपले पाच एक मिनटं झाले, आपलं फ्राय झाले चांगल्या प्रकारे मिक्स झाले. तर आपण आता त्याच्यात टाकली आहे हळद टाकली आहे. तुम्हाला थोडी हळद टाकायची आहे चवीनुसार. आणि त्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे धनिया पावडर टाकायचा आहे. आम्ही दोन टेबलस्पून धनिया पावडर टाकला आहे त्याच्यात आणि तुम्हाला ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. धनिया पावडर टाकल्यानंतर तुम्हाला चिकन बिर्याणी मसाला आहे, हा कोल्हापुरी चिकन बिर्याणी मसाला आहे, तर तो टाकायचा आहे, जेणे नाही का तुमची बिर्याणीपेक्षा भारी टेस्ट येईल. तर मित्रांनो, मसाले टाकून झाले आपले आणि भात पण बघू शकता तुम्ही रेडी झाला आहे. खूप असा चिकट नाही झाला, असा मोकळा भात झाला आहे, जो पुलावसाठी एकदम बेस्ट आहे. जो भात पुलावसाठी एकदम बेस्ट आहे तो आपण आता टाकणार आहे. असं चांगल्या प्रकारे तुम्हाला तो राईस वरून टाकून घ्यायचा आहे, जिरा राईस. तर मित्रांनो, आपण तो राईस टाकलाय त्याच्यात आणि मिक्स करून घ्यायचं आहे तुम्हाला असं चांगल्या प्रकारे. तुम्ही बघू शकता कलर किती चांगला आलाय आपल्या पुलावला. तर असं मिक्स करायचं आहे. खूप सारे व्हेजीस, हेल्दी पुलाव आहे. त्यानंतर आपण आता याच्यावर टाकणार आहे कोथिंबीर टाकणार आहे.
तर त्यावर टाकायची तुम्हाला कोथिंबीर आणि तुम्हाला दोन मिनटं असाच फ्राय करून द्यायचा आहे, जेणे की जो मसाला आहे आणि जे व्हेजीस आहे ते राईसच्या कणकणमध्ये तो मसाला एंटर होईल. आणि दोन मिनटं झाल्यानंतर तुम्ही खाऊ शकता आणि सांगू शकता आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये की तुम्हाला हा पुलाव कसा लागला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. ज्यांना पुलाव बनवायला येत नाही त्यांना ट्राय करायचा आहे पुलाव बनवायला, आणि तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा की पुलाव कसा झाला आहे. बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.